की तुम्ही आजच्या इंग्लिशमधली म्हण आहे की stop being a prisoner of the past, म्हणजे जे झालंय त्याच्या विचारांच्या जेलमध्ये राहू नका. तुम्ही आजचं वास्तव आणि पुढे काय होणार याची चेष्टा करा. कारण का जे झालं ते आपण बदलू शकत नाही, पण आपला आज आणि आपला उद्या हा आपण बदलू शकतो. आणि ज्या वातावरणात कारणात मागच्या वर्षीचं इलेक्शन झालं त्याला तुम्ही नाही मी जबाबदार आहे. कारण का कदाचित आप्पा आणि मी कॅन्डिडेट म्हणून कमी पडलो, त्याच्यामुळे त्या काळात मतदान झालं. आणि आदरणीय पवार साहेबांनी मला नेहमीच सांगितलंय की मतदार हा कधी चुकत नाही, चूक जर झाली तर ती आपली असते. त्याच्यामुळे कदाचित दोन हजार चौदा मध्ये माझी चूक झाली असेल किंवा मी कॅन्डिडेट म्हणून कमी पडले असेल म्हणून कदाचित दौंडकरांनी मतं तेव्हा दिली नसती. पण आज पाच वर्षात एखाद्या विषयात अभ्यास केला कमी ना की माझा स्वभाव थोडासा चिकट आहे. एखाद्या गोष्टात अपयश आलं किंवा मला समाधान वाटलेलं आहे, जोपर्यंत ती गोष्ट मी मास्टर करत नाही ना ती वस्तू मी सोडत नाही. गेल्या पाच वर्षात तुम्ही माझा फेसबुक अकाउंट बघा, एक महिना असा गेला नाही जिथे पाच वर्षात मी दौंड तालुक्यात आले नाही. एक कुठल्या तालुक्यात गेले नसेल पण दौंड तालुक्यात आले. दौंड तालुक्यात मी डोळे बंद करून फिरू शकते, पट्टी लावून बघा, कुठेही मी या तालुक्यात फिरू शकते. दौरेच तितके झालेत. आणि मला विचारायचं होतं आणि मला अनेक वेळा प्रश्न पडला की काय चुकलं जे आपण करेक्ट करायचंय. जे प्लस झालं ते चाललं, त्याच्यात काय गंमत, जे मायनस झालं ते प्लस करण्यात ती खरी गंमत. त्याच्यामुळे झालं गेलं गंगेला वाहिलं, त्याच्यात नको पडूया. आजपासून आपल्याला दौंडमध्ये काय करायचं ह्याचा आपण विचार करूया. आपण भरभरून माझं कौतुक, त्यांचा आसामची स्टोरी आणि पंजाबची स्टोरी सांगितली. हीच तर भारताच्या राजकारणातली गंमत आहे. ज्या कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा वारसा घेऊन आदरणीय पवार साहेब काम करतात आणि त्याच चव्हाण साहेबांचे विचार घेऊन मी स्वतः काम करते या राज्यात. या राज्यात काम करत असताना कितीही टोकाचा विरोध असला तरी तो विरोधक माझा शत्रू नसतो, तो विचाराचा विरोधक असतो. माझी त्यांच्याशी लढाई वैयक्तिक नाहीये, माझी त्यांच्याशी वैचारिक लढाई आहे. मी त्यांच्याशी का लढते? तुमच्या कांद्याला ते भाव देत नाही म्हणून लढते. मी त्यांच्याशी का आता लढते? नोटबंदी केली ज्याच्यात माझ्या महिलांचा फार मोठं नुकसान झालं. मी त्यांच्याशी का लढते?
दोन कोटी बेरोजगारांना नोकऱ्या देणार होते, एकाला पण दिली नाही. मी त्यांच्याशी का लढते? कारण का ते खोटं बोलतात. पंधरा लाख देणार होते, एक पैसा दिला नाही कुणाला. दिला का मला सांगा. त्यामुळे माझी वैयक्तिक त्यांच्याशी काही लढाई नाही, माझी वैचारिक लढाई आहे. आणि ज्या लोकांचा उल्लेख त्यांनी पेशला, सोनवालजी माझ्याच बरोबर खासदार होते आणि मी कधी कोणावर उगाच टीका करत नाही. टीका जर केली तर मी अभ्यासपूर्ण टीका करते, जर माझ्याकडे कागद असले तरच मी टीका करते. उगाच इकडे गावाचं नाव लाव काय असं थिल्लरगिरी करत नाही. माझं राजकारणच ते नाही. मला संसद रत्न का मिळालं आणि सत्तेत असताना नाही, सत्तेत नसताना मिळालं, याचं कारण परफॉर्मन्स ओरिएंटेड आहे. आणि आजचा काळ हा फक्त जात, धर्म आणि भावनांचा नाही आहे, हा परफॉर्मन्स आहे. जो परफॉर्म करेल तोच या जगात जगेल, हे आता आजचं जग आहे. आणि तुमच्या समोर मी गेल्या पाच वर्षाच्या माझ्या कामाचा लोक लेखाजोखा ठेवणार. पाच वर्षात संसद रत्न विरोधीतल्या खासदाराला दिले आणि मी आवर्जून सुमित्रा महाजनांचे जाहीर आभार मानते की मी विरोधातली खासदार आहे, पण माझ्या कामाची त्यांनी नोंद घेतली. आणि मी तर नेहमी सगळ्यांना सांगते, माझ्या लोकसभा मतदारसंघातली कामं होतात, कारण का मंत्र्यांना माहिती आहे या बाईशी लढायला नको दिल्लीत, कारण की रोज अभ्यास करून पार्लमेंटला जाते. वीस प्रश्न असतात, वीसच्या वीसचा अभ्यास करून मी जाते. कुठलाही मंत्री काही बोलू दे, तो जर चुकीचा बोलला तर त्याचं उत्तर माझ्याकडे असतं. दहा वर्ष त्या संसदेत रोज बसते मी. तुम्ही विचारून बघा, कुठलाही बिल मी कुणालाही चॅलेंज करते, कुठलंही बिल द्या, अर्धा तासात द्या, त्या बिलवर मी भाषण करू शकते. याचं कारण असं की दहा वर्ष ते शाळेत गेल्यासारखं आहे. तुम्ही जितके वर दिवस शाळेत बसाल आणि तुमचा शिक्षक शिकवतो तेव्हा कान जर उघडे ठेवले तर तुम्हालाही तसं भाषण करता येईल, पण त्याला मनापासून तो विषय आवडला पाहिजे. तुम्ही मला सांगितलं सुप्रिया सुळे जाऊन कारखाना चालवा, मेरे से नहीं होएगा वो. तुम्ही मला सांगा का तू लढ, हंड्रेड पर्सेंट लढे. तुम्ही मला सांग ग्रामपंचायत चालव, मेरे से नहीं होएगा. तुम्ही मला सांगा की तुम्ही जाऊन दूध संघ चालवा, मेरे माझा कोर कॉम्पिटन्सच नाही. आपल्याला जे आवडतं तेच माणसाने करावं, कारण का जे आवडतं ते मनापासून केलं तरच माणूस यशस्वी होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही मला बळबळ काय करायला लावलं ना, मेरे से नहीं होगा. तेवढ्यापुरतं मला महत्वाचं वाटेल, वाव मला कारखाना चालवायला दिला, पण पाच वर्षांनी तो कारखाना चालवू शकेन की नाही मला माहिती नाही. त्याच्यामुळे उगाच बळबळ गोष्टी करून माणूस यशस्वी होत नाही. मुलांचंच बघा, तुमचा एखादा मुलगा मूल असेल, एखाद्याला गणित चांगलं येतं, एखाद्याला भूगोल चांगलं येतो. ज्याला भूगोल येतं त्याला गणित येत नाही, ज्याला गणित येतं त्याला भूगोल येत नाही. फार कमी लोक असतात ज्याला भूगोल आणि गणित येतं, आणि त्याचं नाव शरद पवार, ज्याला दोन्ही येतं.
त्याच्यामुळे जेवढं आपल्याला झेपतं तेवढंच आपलं करावं. मी तुम्हाला पंधरा लाख देऊ शकते का? नाही. मी तुम्हाला दोन कोटी नोकऱ्या देऊ शकते का? नाही. मी इथे जी मोरी आहे ती डबल साईजची करू शकते का? हो. हे काम मी तुमच्यासाठी करू शकते. याचा पाठपुरावा मी केलाय का? तर केलाय. आता हा रस्ता आपण मोठा करायला बघतोय, त्या सिक्स लेनिंग मध्ये आपल्याला आपण हे डबल मागितलंय. आणि माझी विनंती राहील की आप-, मी बऱ्याच ठिकाणी हे बोललेले, आता जेव्हा आपण हे सगळे रिपेअर गोष्टी करू त्या फक्त छोट्या नाही, उसाचा हे जातं का नाही, जे काय असेल ते वन साईज मोठं एकदाच करून घ्या. त्याचा सर्वे मी बऱ्याच ठिकाणी करायला लावलेला आहे. त्याच्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्यासाठी काय करू शकते आणि काय करू शकत नाही हे मी तुम्हाला सांगते. त्याच्यामुळे हा रस्त्याचा प्रश्न मी सोडवू शकते का? हो, सोडवू शकते.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.